जो मराठा आरक्षणा मराठ्यांच्या विरोधात बोलन त्या परिणामाच्या चिंता मी नाही करतील मला नाही मला माझ्या गोडकर मराठ्याचे लिटे आरक्षण तेही राज्यापासून गेलो ते ही मुली पाहिजे <Totantina> हे मला घरा मानले नाही वीस तारखेला विशेष आदिवश्य मिळवले कारण की आपण आपल्या जीवनाच्या विकासाचे आहे न म्य शेतकरी वाढायला गेलाय आणि व्यवसाया वाटायला गेलाय सगळे कोणा काय देणार नाही पंचत्तर वर्षाने काय आता काय देणार आणि तुम्हाला त्याचा हक्क राहायची गरज कोणी सांगितलं तुम्हाला त्याच्याकडं हक्कस राहायच कोणी आपल्याला काय शंभर रुपयाचं ती एमेट घेऊन देत नाही आपला संसार आपल्याला जाऊन आपले तर आपल्याला मोठे करावे लागते मी कुणाला शत्रूही मानत नाही मराठ्यांच्या की मी त्याला सरळ केल्याशी सोडत यांनी घाट घातला दहा टक्के आरक्षणाचा काय झालं तो मला एका मिनिटात चालू मराठा समाज मागास सिद्ध केला दहा टक्के मागासवर्ग आयोगाचा अहवाल मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला अधिवेशन सुरू होण्याच्या अगोदर कॅबिनेट समोर ठेवला आणि मुख्यमंत्र्यांनी विधानसभेच्या पाटलावरती दहा टक्के मराठ्यांना आरक्षण द्यायचं घोषित केलं मुख्यमंत्र्यांचं विधानसभेच्या पाटलावरचं भाषण आहे मराठा दहा टक्के मागास सिद्ध झाला हे मुख्यमंत्र्यांचं वाक्य मग जात मागास सिद्ध होती कायदा सांगतो ती जात ओबीसी विषय आरक्षणा घातली पाहिजे तुम्ही जे दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के आरक्षणात का घातले हा माझा त्यांना मूळ प्रश्न होता एक तर दहा टक्के आरक्षण आम्हाला नकोच आहे ती आमची मागणी नाही आमची मागणी ओबीसी आरक्षणात ते दहा टक्के आरक्षण दोन तीन जणांना मागितले ते दोन अंशे मार्ट लागणारे आम्हाला कर्मचा तरीही ते आरक्षण टिकवायचं असलं तर तुम्हाला सत्तावीस टक्क्यात ते आरक्षण घ्यावं लागणार आहे नंतर तुम्ही ते कॅप वाढवा त्यांचं दुखणं होतं दहा टक्के मराठा समाज मागास सिद्ध झाला आहे जर मराठ्यांना सत्तावीस टक्के आरक्षणात पन्नास टक्क्याचं आज जर घेतलं तर देशातल्या सगळ्या जाती त्या आरक्षणात घ्यावा लागणार आहेत आणि कॅप वाढवावं लागणार मराठा आरक्षणाचं वाढवावं लागणार मी त्यांना सांगितलं त्यांच्यासाठी मग आमचं का वाटलं जात त्यांची कॅप वाढवायला लागणारी देशातली तुम्हाला म्हणून आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा प्रवर्ग करून तुम्ही आरक्षण देणार आणि ते जर नाही टिकलं तर मग म्हणजे आम्ही शंभर टक्के शंभर टक्के टिकिनारे तुम्ही काळजी त्यांना उत्तर परवाच मिळाले मान्य मीडियाच्या माध्यमातून मला कळलं निकाल मान्य न्यायालयाचा निकाला जी वाचला नाही कारण मला कुठलीही गोष्ट जबाबदारीला बोलावी लागते इंजिनिअरिंग वर लाखो पोरं निवड झालेले प्रक्रिया होणा मराठी आजही ते पोरं लाखो पोरा निवड झाले क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत निवड झालेले पोर माझ्याकडे आंतरण गेले त्याच्यात जर त्यांच्या तर अस विचारला राहा आरक्षणामुळं त्याच्या मुली आयुष्याच्या दाखला मिळतात काही सुचत नाही त्याचं वय पण येऊन त्यांच्या डोक्यात ती प्लॅनिंग होती आता दहा टक्के आरक्षण द्यायचं आणि हेच मराठ्यांना घेऊन घेऊन आलं दाळायला लावायचं मला एक ये प्रश्न येतो तुम्हाला विचारतो वेळ ह्या तुमच्याकडे बोलू दहा टक्के आरक्षण द्यायचं आणि गुन्हा उदाळायचं हे त्यांचा टक्के मला एक प्रश्न आहे लोकसंख्या वाढत असते कमी होती आपल्याला तेरा टक्के आरक्षण दोन हजार अठरा होत आता किती टक्के संख्या कमी झाली आपल्या गामी रे काय मारच सारखं संख्याला गेली मागासून अठ्ठावीस टक्के वाढायची कायदा सांगतो पन्नास टक्के लोकसंख्येची आरक्षण दिले पाहिजे कमीत कमी चौदा टक्के तर द्यायचं दहा टक्के दे दिलं दिलं वेगळा प्रवाह करून दे देऊ दे त्यांचा डाव क्रमा त्यांचा डावास दहा टक्के द्यायचं आणि वीस तारखेला त्यांनी दहा टक्के अडचण दहा टक्के अडचणाची अंमलबजावणी केली आणि गुन्हा नोधारायला सुरुवात केली त्याच त्याच इसी जमत जम्मीच्या टप्पर टाकतवर गोवा काही काही मंत्री होते टप्प्यावर टाकत टप्प्यावर केसर होती चपेवर टाकत ला जरा दिसतो की आत्ताच काम ते जी चौथी राज्यात गमाव गेला मराठा चित्रवाय विश्वास ठेवतो पण चितोडी करायचं तुम्ही एवढा डिकच्या समजू नका यांना जर मागा लागले ना आता धोरण मागायला जास्त ते सुट्टी ते दिसते मराठ्यांनी तुला होता नाही आणि हे त्यांच्या जिवारी लागले मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही दहा टक्के द्यायचं तर द्या आम्हाला देणं घेणं नाही पण त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्यांचे सुद्धा अंमलबाजवणी करा ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी राजपत्र दाली सुद्धा काढली या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा ज्या मराठींच्या नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपली मागणी नवीन नाही जुनी आहे नवीन जर मागणी असली तर तुम्हाला जी आर मागे लागतात किंवा अध्य आपली मागणी जुनी असल्यामुळं ज्या ओबीसी कायद्यानं मराठी बाकीच्या नाराज संध्यात त्याच कायद्यात दुरुस्ती करावी लागते मराठ्यांची मागणी ओबीसी सगळ्या सोयऱ्यांचे मग नवीन तर अध्यादेश काढता येत नाही मग दोन हजार बाराच्या कायदा दुरुस्ती केल्या शेत दोन हजार आणि दोन हजार एकच्या च्या कायद्यानुसार ओबीसी आरक्षण दिलं गेलं दोन हजार बाराच्या कायद्याने ओबीसी आरक्षण दिलं त्यानुसार ज्या ज्या जाती नंतर घातल्यात त्यांना बाराला सूट दिलं पण बाराचा कायदा दुरुस्त करावा लागतो म्हणून आधी सुद्धा आली

आपल्याला ते ठिकाणी मग मुलाखा याच्यावर उत्तर कोणा माझ्या माझ्या भावना शोधा त्याला तर राज्यात बोलावलं जाणार मराठा मी जेवदार गेलो आणि माझी मान जेव्हा पुढे गेलो काही नको आहे ना मला यांचा पद पाहिजे ना, ना पैसा पाहिजे मी इतका नशीब आणि माझ्या वाटायला हे वैभवाला माझी संपत्तीच तुम्ही या मी नाही गद्दारी करू शकत त्यांचं म्हणणं होतं दहा टक्के याला स्वीकारायला हवा सगळ्या मराठ्यांच्या आमदार आम्ही मंत्री येत तुम्हाला जर सत्यत राहायचं असलं तर मराठ्यांना दहा टक्के स्वीकारायला लावा खरंच आपण सत्य घेऊन असता येत नाही तुमच्या सत्तेसाठी माझ्या मराठा समाजाच्या व्यक्ती डोळ्याला दहा टक्के असे टिकणारच नाही त्यांनी प्रयत्न करून बघितलं मी दहा टक्क्याला डायरेक्ट नाही म्हणून सांगितलं मग त्यांनी दुसरा डाव वाचला हे मुले खोटे पुन्हा दाखल करायला सुरवात करा केली काय हरकत नाही राजकारणासाठी आयुष्य आपण झिजवलेलं आहे मराठी त्यांच्यासाठी धान्य करून आपल्या अंगावर केसवर आपण काय खुन केले नाही उद्या आपल्या लेकरासाठी खोटी केस अंगावर घ्या मी सुद्धा घेतो घ्या पण एक कारण आता मला जा सरकारचा <laughs> हा शेवटचा दावा घाबरतात का मागण्यासाठी मी नाही घाबरतो आणि माझा माठा समाज आता घाबरा तयार ज्याच्या पोरावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला इतकं सोपं काम करून ठेवलं की जे ज्या पोरावर केसेस व्हायला लागल्या ते पोर मोठे बोलाय दा ते म्हणाले मी आरे धर्म द्या बाहेर त्यांनी प्रचंड मोठी भईन मला दिली तर माझ देवेंद्र फडणवीस साहेबांना हे संकेत आहे संकेत ही बैठकी सभागृहांतर झाले हे तुमच्यासाठी संकेत आहे आणखी तरी सांगतो मी त्यावर वाटायला मोठ्या मी गेल्या लोणाकडे असत माझ्याला जवळ या असं राहतो ते का असत जेव्हा

न्यायासाठी मी विसर्घर्ष करत राहणारे यांनी नाव वाचला मग याला घेतो आणि अशी बैठकच झाली आणि ती मला खात्रीलायक कळावी मी नाव नाहीच राहणार कारण समाजाच्या जीवनाचा प्रश्न त्यांनी जीवनावर उतार कारण तो प्रवेश जीव मानतो तरी त्याची चालण्या जेवण वाचला असा विषय ठरला म्हणलं ओके टेन्शनच नव्हती मी खंबीर येऊ मी सांगितलं तुम्हाला माझा गेम करायचा मी सत्तेचा आणि मराठ्यांच्या मनाला काटा आहे असं जर तुमचं म्हणणं आहे तुम्ही मला गोळ्या घालणार आहे तुम्ही मला गुंतवणार आहे किंवा जेलमध्ये चढवणार आहे तुम्हाला माझा बळी पाहिजे ना चल मी चलो सागर बांधला ठेव चल मी घाल लगेच तुमच्या बैठक या सागर बांगला शासकीय तुमचं स्वागत आणि आताच करून गेलं कमन करून गेलं भूमिका आपण गृहमंत्री आहे आपण जबाबदारी कायद्याची गरिमा आपल्याला राखावी लागते आपण पालकत्व राज्याचं स्वीकारले आपण मायबापच्या भूमिकेत काय आदेश द्यावे वगैरे कळायला पाहिजे जी शिफ्या धरायसाठी बीडला पिंपल्यारला इसपिरीय जाऊन पसरवला काय केलं ते जिशेपे फुलं टाकली म्हणून त्यांचा रुळा आपण फडणवीस साहेबांनी जे डाव ऐकले ते डावी शस्था होऊ द्यायचे काही झालं तरी हरकत नाही त्यांनी डावा आखलाय जेलमध्ये टाकायचा ठीक आहे म्हणून तुम्ही या साईडीची चौकशी लावली तर करा मी त्यासाठी सुद्धा बघतो येत नाही तुम्हाला आपला शब्द आहे देव जरी गेला ना एक इंच सुद्धा मला लागणार नाही फडणवीस साहेबांचं म्हणणं आय बहिणीवर बोललो आय बहिणीवर बोललो माहित नाही मला कारण उपोषण कळत हवा कुमकून घेत मी उपोषणा झाले असल परंतु तुम्हाला जरी एवढं लागलं काय बहिणीवरच तर माझ्या आई बहिणीच्या फोन गेले तिच्या तुम्हाला आई भेट नाही दिसली का आमच्या आई बहिणीच्या छातीत गोळ्या घातल्या त्याच्यात तुम्हाला आई नाही का आमच्या साहेब तीनशे पेक्षाही जास्त केल्या त्या आई बहिणीच्या आमच्या कंपनावरती त्याच्यात तुम्हाला आई नाही देतली का फड साहेब तुमची जे आई बहीण आणि आमच्या आई तुम्ही रस्त्यावरती खोळ्या घालला तुमच्या धोक्याच्या तिनजड्या चिंचड्या गेल्या त्या तुम्हाला भेट नाही दिसली का कोणत्या राज्यात तुमच्या घरात काय नाही नऊ वर्षाच्या लेकराच्या पयात तुम्ही घोड्या घातल्या त्या लेकराची खोळी काढलं तीन लिटर पेक्षा जास्त पाणी झाला फडणवीस साहेब तिच्या तुमची खोळबी तुम्हाला दिसलेली आहे का आणि आमच्या आई बहिणीच्या डोक्यात बंदुकीच्या तस्त्यानं मार घातला त्यावेळेस तुमच्या आई बहिणी तुम्हाला जागी नाही झाली एका दिवसात सगळं सभागृहातून डोक्यावर येतलंय माझ्या आई बहिणीला काही उठता येत नाही तिचा गुडगाखो आहेत ते बाजार झोपले तिला नेतात जातायत तेव्हा तुम्हाला आई फिणती जायला पाहिजे होती आज आई फिणीवर बोलो की नाही बोल माहीत नाही परंतु तुम्ही तु यासाठी नेमली आणि सगळे मराठ्यांच्या आमदार मंत्री विरोधात घातले परंतु करोड समाज एका बाजूला आहे तुमचा हात राजकीय स्वप्ना साफ केल्याशिवाय समजणार आहे सत्ता ही थोड्या दिवसाची आहे आणखी नाही फोड सात दिवस हातातून गेले नाहीत माझ्या माझा लागवड तुम्ही गरज माणसाला खेळताय माझ्या मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही जीव जरी गेला आणि मध्ये जरी सगळं तरी तुम्हाला लेखाच्या अंगावरून आरक्षण घेऊन गुलाल टाकल्याशिवाय एक गिनचा करणार नाही तुम्ही सुद्धा सरकारचं आहे तुम्हाला आजच सांगतो <ज़ागा>

तुम्हाला मी मायबाप बांधलाय मायबापाची आता करणारे त्याशिवाय सुट्टी नाही सावध राहा ते सावध राहा सगळ्यांनी जागृती करा जर आश्चर्य सुरू झाली तर आपण आपल्याला पुन्हा यायला स्वतःसाठी मराठ्याच्या म्हणून जीव तो हातालो नंतर मनाला भिरत नाही आणि फिरणार सुद्धा नाही तुझ्या चाकीवर आणि लक्षात असू द्या तुमच्या साथीच्या गरज आहे शेवटच्या टप्प्याची आता घाबरून बघायला लागले घाबरू नका आपण गुण केलेला आहे एखादा आता गुन्हा झाला अंगावर घ्या त्या लेखनासाठी पण आता माझं माता हटायचं नाही जाताना तुम्हाला एवढीच विनंती आणि शब्द येईल माझा

जायला नसताना सर्वांनी व्यवस्थित घरी जायचं आहे कोणी